नमस्कार, मी Nagesh Sharnagat आजचा विषय घेऊन आलो आहे, सम्मेलन म्हणजे काय. तर दोन हाताची पुन्हा एकदा विनंती आहे की आपण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय या व्हिडिओला स्किप करू नये. आणि सर्वात आधी आपण आज समजून घेऊया सम्मेलन म्हणजे काय. तर संमेलन साहित्य, नाटक किंवा इतर विषयावर चर्चा करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमांना संमेलन असे म्हणतात. संमेलनात साहित्यिक, लेखक, कवी, विचारवंत आणि वाचक यांची भेट होते. संमेलनात चर्चा, काव्यवाचन आणि विविध उपक्रम आयोजित केले जातात. तर आज आपण जाणून घेतलोय की संमेलन म्हणजे काय. याच्यामध्ये साहित्यिक आला, नाटक आला, कवी, विविध प्रकारचे जे आहेत ते या संमेलनामध्ये येत असतात. तर बांधवांनो, संमेलन म्हणजे काय आपण आता ऐकलं. आता आपण आयोजित करतो मानव धर्माचा सेवक सम्मेलन. आपण मानव धर्माचा सेवक सम्मेलन आयोजित करतो. तर हा संमेलन कशासाठी आहे? तर हा संमेलन जो आहे मानव धर्माचा सेवक सम्मेलन, हा आहे विचारांचा सेवक सम्मेलन. यामध्ये विचाराची देवाणघेवाण व्हायला पाहिजे, यासाठी मानव धर्माचे सेवक सम्मेलन होत असतात. तुम्ही आता विचार करा, स्वतः विचार करा. आज दररोज सेवक सम्मेलन होत आहे, दररोज. आणि या सेवक संमेलनामध्ये आपले मान्यवर लोक येत असतात, आपले पदाधिकारी, आपले गुरुजन, आपले मार्गदर्शक, आपले वडीलधारी लोक या ठिकाणी येत असतात. आणि या संमेलनात, मानव धर्माच्या सेवक संमेलनात जेव्हा येतात तेव्हा तुम्ही विचार करा, तुम्हाला या संमेलनात किती शिकायला मिळालं, या सेवक संमेलनामध्ये किती शिकायला मिळालं. आज आपण सेवक संमेलनाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय. सकाळीच हवन कार्य, शोभायात्रा आणि शोभायात्रामध्ये डीजे, पॅड, संदल आणि त्याच्यामध्ये नाचणं, कुदणं. त्यानंतर जेव्हा आपली शोभायात्रा आपल्या कार्यक्रमास्थळी पोहोचते त्यावेळेस बाबांचं, भगवंताचं, बाबांचं, आईचं प्रतिमेचे स्वागत, दीप प्रज्वलित करून या तिन्ही लोकांचे स्वागत आणि त्यानंतर आलेल्या मान्यवरांचे स्वागत. आणि या स्वागतानंतर आपली होते चर्चा सत्र सुरू, विचाराची देवाणघेवाण सुरू.
तुम्ही विचार करा की आज जर दररोज महिन्याला जरी 15 सेवक संमेलन, कधी कधी तर 18, 20, 22, 24 असे आजच्या परिस्थितीत सेवक संमेलन होत आहेत. तर या सेवक संमेलनाच्या माध्यमातून आपल्यासोबत आपल्या मान्यवरांनी, आपल्या पदाधिकाऱ्यांनी किती विचाराची देवाणघेवाण केली आहे, याच्यामध्ये आपल्याला जागविण्यासाठी हा सेवक संमेलन आहे. सेवकांना जागविण्यासाठी या मार्गाच्या विषयी जे काही अपुरे शब्द आहेत, जे आम्हाला समजत नाही, तुम्हाला आम्हाला आपण सर्वांना समजत नाही, त्या विचारांना समजविण्यासाठी हे सेवक संमेलन आयोजित होत असतात. याच्यामध्ये आपल्याला विनंतीचा अर्थ, प्रार्थनेचा अर्थ, तत्वाचा अर्थ, शब्दाचा अर्थ, नियमचा अर्थ, आलेला अनुभव, सेवकावर घडून आलेला अनुभव या विषयावर ही बैठक होत असते. आज आपल्याला विनंतीचा अर्थ माहीत नाही, प्रार्थनेचा अर्थ माहीत नाही, तर मग संमेलन करून काय आमचा? या संमेलनाच्या माध्यमातून मान्यवरांना आम्ही बोलवतो आणि मान्यवरांकडून जर आम्हाला योग्य असे विचार जर आम्हाला मिळत नसतील तर लाखो रुपया खर्च करून काय फायदा? आज संध्याकाळच्या वेळेस आम्ही भजन, जागरण, ऑर्केस्ट्रा, विविध प्रकारचे नाटक, विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतो आणि त्याला आम्ही सुद्धा मनोरंजनाचं नाव दिलं. तर जेव्हा बैठकीतच आम्हाला विचाराचा देवाणघेवाण होत नसेल तर या संगीताच्या माध्यमातून विचाराचा देवाणघेवाण काय होईल? कारण की त्याला तर आम्ही मनोरंजनाचं नाव दिलं आहे. तर संमेलन म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलं, साहित्य, नाटक किंवा इतर विषयावर चर्चा करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमांना संमेलन असे म्हणतात. संमेलनात साहित्यिक, लेखक, कवी, विचारवंत आणि वाचक यांची भेट होते. संमेलनात चर्चा, संमेलनात विशेष बघा, चर्चा, काव्य वाचन आणि विविध उपक्रम आयोजित केले जातात. तर आपला जो संमेलन आहे हा कशावर आहे? विचाराची देवाणघेवाण. विचारवंत लोक आपण बोलवतो की आपल्याला योग्य असे विचार ऐकायला मिळायला पाहिजे. पण काय होत आहे, तुम्ही आता ह्या फेब्रुवारी महिन्यातला 8-10 दिवसापूर्वीचं 2-4 लाईव्ह मी बघितलं नाही, पण मला 2-4 सेवकांचे फोन आले की नागेश भाऊ म्हणे काय विचार देत आहेत म्हणे. जेव्हा विचार भगवत कार्याची चर्चा बैठक, आपण त्या विचाराच्या देवाणघेवाला नाव काय दिलो, भगवत कार्याची चर्चा बैठक. आणि त्या चर्चा बैठकीमध्ये भगवत कार्यावर चर्चा करता करता आम्ही एकामेकाच्या पाय खिचण्याच्या मागा लागलोय.
ज्याला संधी मिळते, आज 7 ते 8, 6 ते 8 मार्गदर्शन होत असतात. त्या 6 ते 8 मार्गदर्शनात 1 ते 2 अनुभव किंवा चांगले विचार सेवकांना ऐकायला मिळतात. पण ज्या ज्या व्यक्तीकडून, ज्या पदाधिकारीकडून आम्हाला योग्य असा मार्गदर्शन मिळायला पाहिजे, ते पदाधिकारी आम्हाला तो मार्गदर्शन न करता वेगळ्या तरी कोणत्या तरी दिशेने आम्हाला मार्गदर्शन करतात. कधीतरी आपल्या या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी विनंतीचा अर्थ सांगितलं नाही, प्रार्थनेचा अर्थ सांगितलं नाही, तत्वाचा अर्थ सांगितलं नाही, शब्दाचा अर्थ सांगितलं नाही, नियमाचा अर्थ सांगितलं नाही, कशासाठी आहेत ते न सांगता आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, त्यानं असा केलं, त्यानं तसा केलं, त्यानं बँक बुडवली तर त्या फलाण्यांना फोटो तेथून देणं चालू केली, बाजार मांडला, हा केला तो केला, याची टीका त्याची टीका, याची निंदा त्याची निंदा, निंदाच निंदा, निंदाच निंदा, निंदाच निंदा. तर आम्ही या संमेलनाच्या माध्यमातून काय शिकलो? काय शिकलो? काहीच नाही. जेव्हा आम्ही याचे त्याचे पाय खिचत आहोत आणि तो पण हा विसरलो आम्ही की आम्ही ज्या माणसावर बोलत आहोत, आम्ही वरिष्ठ माणूस आहोत, पदाधिकारी आहोत, आमचं मान आहे, या मानव धर्मामध्ये विशेष आमचं असे स्थान आहे, आम्हाला विशेष असा ठिकाण मिळाला आहे. आणि इतका सारा ठिकाण मिळून पूर्ण मानव धर्माची धुरा आमच्यावर असून जर आम्ही त्या भगवत कार्याच्या मंचावर याचे त्याची टीका टिप्पणी एकामेकाला जर आम्ही पलासे मारत असो, कटाप छटाप मारत असो, तर काय फायदा आमचा अशा पदाचा, अशा मंचाचा? आणि आलेल्या समोर बसलेल्या सेवकांना आम्ही काय शिकवत आहोत? बाबांनी हे शिकवलं नाही, पण बाबांनी जे आम्हाला शिकवलं नाही तेच आम्हाला हे आजकाल शिकवत आहेत. म्हणून सेवक बांधवांनो, तुम्ही जागृत व्हा आणि बैठक जी संमेलनाच्या माध्यमातून चर्चा बैठक होती, विचाराची देवाणघेवाण होते, ती कशी व्हायला पाहिजे. जर तुम्हाला शिकायला मिळत नसेल तर लाखो रुपया खर्च करून संमेलन भरवून काय फायदा? संमेलन 10 होण्यापेक्षा एक संमेलन झाल्या पाहिजे. 1000 मार्गदर्शन होण्यापेक्षा 10 मार्गदर्शन होण्यापेक्षा 5 मार्गदर्शन व्हायला पाहिजे. पण ते मार्गदर्शन मार्गाच्या शिकवणीवर, बाबाच्या शिकवणीवर, या मार्गाच्या अनुभवावर ते 5 मार्गदर्शन व्हायला पाहिजे. आणि येणाऱ्या भविष्यात आमच्या सेवकांच्या मुलांनी कसं वागायला पाहिजे, आमच्या सेवकांच्या मुलांनी कसं शिक्षण घ्यायला पाहिजे, कसं वावरायला पाहिजे संसारात, यावर मार्गदर्शन व्हायला पाहिजे. पण आता सध्या उलट होत आहे. जर एखाद्याने काय मार्गदर्शन केलं तर जर यांनी एक जर आता एक मार्गदर्शन करायला उभा होतो, याने जर थोडा काही वाकडं इकडं बोललं असेल, काहीतरी थोडा बोललं असेल पॉईंटमध्ये, त्याचा पॉईंट दुसरा पकडून ठेवतोय, त्याचा पॉईंट दुसरा पकडून ठेवतो आणि तो मार्गदर्शनाला उठतो, तो त्याचे पाय खेचतो, त्याच्या शब्दावर कटाप मारतो. याच्याकडून काही झाला तर मग तिसरा उभा होतो, तिसरा उभा होतो आणि तो पण कटाप छटापच मारतो. तर याच्यात काय फायदा आहे मला सांगा. तो पहिला माणूस जर चुकला असेल, काही तुमच्यावर टीका टिप्पणी केली असेल, पहिल्या माणसांनी जर टीका टिप्पणी तुमच्यावर केली, तुमचे पाय ओढले, तुम्हाला काही बोललं, तर त्याच्यात काय झाला? ते त्याचे कर्म आहेत, तो चुकेल. बाबांचे म्हणणं आहे ज्याचे कर्म त्याच्यासोबत, जसे कर्म तसे फळ. जर तो चुकला तर त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याचा मला काही अधिकार नाही. मग आमचं काय सुरू आहे? आणि असं आम्ही भरल्या स्टेजवर, भरल्या मंडपात, भरल्या माईकमध्ये, भरल्या ऑनलाईन चर्चा बैठकीमध्ये जर आम्ही असे कृत्य मानव धर्माला न शोभणारे असे कृत्य कटाप छटापवाले जर आम्ही त्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकमध्ये करत असून तर आमच्यासारखा चुकीचा पात्र कोणी नाही. पण आपल्याला आपली चूक दिसत नाही. मी मान्य करतोय, मी मान्य करतोय, मी या ठिकाणी बोलत आहे आणि हा व्हिडिओ माझे सेवक बंधूच पाहत नाही तर दुसराही पाहतो, पण तो त्याला समजतो की हा जो व्यक्ती म्हणत आहे मी चुकीचा जर बोलत असेल तर तो त्या ठिकाणी टिप्पणी करतोय, तो आपल्या डोक्यात विचार करतोय की हा चुकीचा बोलत आहे, पण मी चुकीच्या ठिकाणी बोलत आहो, मला माहीत आहे माझी चूक आहे, मी मान्य करतोय, पण मला गरज पडली आहे आज, मला आज या ठिकाणी या सोशल मीडियाची गरज पडली आहे प्रत्येक सेवकापर्यंत पोहोचण्याची, आणि म्हणून मी हे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पाठवीत असतो. तर सेवक बांधवांनो, सम्मेलन म्हणजे काय आता तुम्हाला समजलाच. संमेलनामध्ये काय व्हायला पाहिजे, विचाराचा देवाणघेवाण व्हायला पाहिजे. संमेलनामध्ये काय मिळायला पाहिजे तर अनुभव, शिकवण, त्या शिकवणीचा अर्थ, विनंतीचा अर्थ, प्रार्थनेचा अर्थ, तत्वशब्द नियमाचा अर्थ आम्हाला कळायला पाहिजे आणि सुंदर सुंदर असे अनुभव मिळायला पाहिजे, ना की एकामेकाच्या चुगल म्हणजे चुगले आणि एकामेकावर पलासे मारून, एकामेकाचे टांग खोडून, एकामेकाच्यावर टिप्पणी कटाप छटाप करून आम्हाला काही मिळणार नाही. जर आम्ही मानव धर्माचे सेवक आहोत तर तो चुकला म्हणून मी चूक करायची का? नाही. तो चुकला त्याचे कर्म त्याच्यासोबत. आणि संमेलनाच्या माध्यमातून मी अपेक्षा बाळगतो की यानंतर जर माझा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचला आणि जे असे कटाप शटाप मारतात त्यांना माझी दोन हाताची विनंती आहे की त्यांनी यानंतर कोणत्याही मंचावर कोणत्याही छोटा मोठा सेवक संमेलन असेल, छोटी मोठी बैठक असेल, त्या ठिकाणी सुद्धा एकामेकावर कटाप चटाप न मारता, एकामेकावर टीका टिप्पणी न करता मानव धर्माच्या शिकवणीवर मार्गदर्शन करून सेवकांना जागवतील एवढी अपेक्षा बाळगतो आणि आपल्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. जर माझा बोलणं आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, हीच माझी विनंती. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.